बटेर पाहू शकाल. 31चा बाजार आहे आणि आज माल भरपूर आलेला आहे. बटेर आहे, कोंबडे आहेत, अंडी आहेत, पाळण्यासाठी आहेत ना. पाहू शकाल, 4,500 रुपये किंमत सांगतात ते.
घेतले आपण ते.
घेतलेत का पाळण्यासाठी?
नाही, दुकानावर.
दुकानावर.
मोबाईल
फायटर आहे, घरी दुकानासाठी घेतलेले आहे बघा. हे काय आलेत की तुम्ही घेतले का?
हा.
कसे घेतले?
हे 500 रुपये.
700 रुपये.
700 रुपये.
आणि हे कोणते कावेरी आहे का गावरान आहेत?
कावेरी.
कावेरी आहेत. आपला फार्म आहे सर?
नाही यांचं.
कुठे आहे? ओके, 2 वर्ष वयाचे कोंबडे आहेत बघा. आणि वजन किती असेल अंदाजे?
2 किलो.
2 किलो. काय किंमत सांगताय?
मी एका नगाची 300 रुपये सांगतो.
300 रुपये. ओके, 300 रुपये किंमत सांगताय ते बघा. आणि सरासरी वजन 2 किलो आहे. हे नरमादी मिक्स आहेत ना?
हो, नर्मादी.
ओके, काय किंमत सांगताय सर जोडीची?
एकाचे 800 रुपये.
एकाचे 800 आणि जोडी 1500-1600.
आणि तुम्ही घेतलं तर जोडी 1200ला.
ओके, पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये नग आणलेले आहेत बघा. आपल्याकडे अजून आहेत ना याच्यामध्ये विक्रीसाठी?
हो, आहेत आहेत ना, व्हरायटी भरपूर आहेत.
भरपूर आहेत. राजहंस वगैरे मिळतील का?
हो, मिळतील ना.
आपलं कोण कोंबड्या पाहू शकाल, जसा वेळ वाढत चाललाय म्हणजे टाइम होत चाललाय तसा माल येत चाललाय जास्त. पाहू शकाल. सर आहेत आपल्यासोबत. बोला. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 31st निमित्त भरलेला चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे कुक्कुटपालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, या कोंबडी बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या कोंबड्या विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, आपण आपल्या मेन चॅनलच्या व्यतिरिक्त अजून एक डेली ब्लॉगसाठी नवीन चॅनल ओपन केलेलं आहे, जे बाळाच्या नावाने आपण चॅनल चालू केलेलं आहे. चॅनलचं नाव कृषीकन्या Riya Shinde या नावाने आपलं चॅनल आहे, ज्या चॅनलवर तुम्हाला डेली ब्लॉगमध्ये आपल्या शेतीचे अपडेट, कोंबड्यांचे अपडेट, आपण जे मासे पालन करतो त्याचे अपडेट, शेळीपालन असेल, incubator मशीनचे अपडेट असेल, त्याचबरोबर शेतीतील पिकांचे अपडेट, या सर्व गोष्टी तुम्हाला डेली पाहायला मिळतील. जर त्या चॅनलची जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे आणि चॅनलचं नाव आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल. आपल्याला जर हे चॅनल आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाजार बघा आजचा.
कोणता बाजार आलाय मित्रांनो, बटेर पाहू शकाल. 31st चा बाजार आहे आणि आज माल भरपूर आलेला आहे. बटेर आहे, कोंबडे आहेत, अंडी आहेत, आजू आजू आहेत. सर, आपल्याकडे काय काय आहे विक्रीसाठी?
आपल्याकडं गावरान कोंबडे आहे, गावरान कोंबड्या आहे, अंडी आहे, गावरान बटेर आहे, ससे असतात.
हां,
याला येत लागतं. कोण येतं मला येतं येत लागतं.
ओके.
ते नुसतं येणं होतं नुसतं.
आता
कोणी आलं मला असं वाटतं मला बार दुनियामध्ये न्यायला पाहिजे, तुला वाहन आला पाहिजे भाडूया.
कोंबड्यांचा काय रेट चालू आहे आज?
कोंबडीचे 550 रुपयाला आहे आणि कोंबडा 700 रुपयाला आहे.
ओके, आणि अंडी?
अंडी 10ला एक आहे, 100ला 12 आहे.
ओके, आणि बटेर कशी आहे?
बटेर घेतलं तर 150 रुपयाला एक, 250 जोडी.
250 रुपये जोडी. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल 9503266988 5.
ओके,
कोंबडी दाखवू का?
तर मित्रांनो, आपल्याला काय हवं असेल तर सरांना एकदा नक्की कॉल करा. आणि सर, आपण कोणता कोणता बाजार करता?
आपला हे असतं शनिवारचं चाकण, नंतर मंगळवारी हे वाघोली.
वाघोली.
काय पाहिजे दादा?
ओके, दोन बाजार करतात ते पाहू शकाल.
किती देऊ?
इकडं पण बरेच कोंबडे आहेत बघा. हे बघा, हे कोंबडे, भरपूर कोंबडे आलेले आहेत आज. सर आहेत बघा आपल्यासोबत.
नमस्कार सर.
सर आहेत, सर गाडी घेऊन येतात बघा माल विक्रीसाठी. सर, आज कोणता कोणता माल आहे आपल्याकडे?
आपल्याकडे कावेरी आहे आजचा. आज हा पूर्ण कावेरी आहे आज.
पूर्ण कावेरी. अंड्यावर आलेले पक्षी आहे का कसे आहेत?
आपल्या अंड्यावर आले घरी आहे, इथं नाही आहे. आपण अंड्यावर आता हे याला 5 महिने लागतात.
ओके, काय दर चालू आहे आज?
हो. आता दर 100 200 रुपये आहे.
200 रुपये किलो.
200, हां, 200 रुपये किलो आहे.
ओके, आणि बाकीच्या पक्ष्यांचा?
बाकीच्या पक्षांचं सोनालीचं आहे 250 रुपये आणि नरांचं आहे 350 रुपये किलो.
हां, ओके. आपल्याकडे कोणता कोणता माल मिळतो?
माझ्याकडे सोनाली आहे, परत गावरान आहे आणि कावेरी आहे.
हां, ओके.
हे तीन प्रकार आहेत आपल्या.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9822997625.
ओके, तर मित्रांनो, सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. ही सरांची गाडी आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि सरांकडे जो माल आहे तो बघा इकडे. हा बघा, सरांकडचा जो माल आहे तो पाहू शकाल. बघा, भरपूर मोठ्या प्रमाणावर माल येतो आणि ते किलोवर विक्री करतात ते बघा. सर, एक 2-3 कोंबड्या काढून दाखवता का?
हे बघा, हे एक जात कावेरी आहे.
ओके,
हां, हे 350 रुपये किलो.
350 रुपये किलो. आणि एकाचं वजन किती राहत असेल?
एकाचे वजन आता ते 1700 ग्राम साईज आहे.
1700.
हो, 1700 ग्राम साईज आहे.
1700. ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला जर हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
Okay sir, thank you.
इकडे बघा, हे फायटरमध्ये पण आलेले आहेत.
कोंबडी पाहू शकाल, फुल साईज मध्ये आहे. काय किंमत सांगितली होती?
ते दोघांचे सांगितलं 4,500.
4,500 रुपये. ओके, पाळण्यासाठी आहेत ना? पाहू शकाल, 4,500 रुपये किंमत सांगतात ते.
घेतले आपण ते.
घेतलेत का पाळण्यासाठी?
नाही, दुकानावर विक्रीसाठी.
दुकानावर.
फायटर आहे सर,
फायटर आहे, घरी दुकानासाठी घेतलेले आहे बघा.
फायटर
हो,
हा.
आणि हे कोणते?
ते पण घेतलेलं आहे.
हे कोणते पण
कोणती जात आहे? हे गावरान आहे,
हे गावरान आहे.
गावरान.
ते फायटर आहेत.
ओके, गावरान मध्ये आहे आणि हे फायटर मध्ये बघा, त्यांनी दुकानासाठी घेतलेले आहे. आणि बाकीचे हे कोंबडे सगळे आपण खरेदी केलेत का?
नाही, ते आपले नाही आहे. हे गावरान फक्त घेतलं आपण ओरिजिनल.
हा, ओके, ओरिजिनल गावरानचे पक्षी घेतले. तर काय दराने घेतले सर?
हे 450, 500, 600 साईजवर आहे, साईजवर
म्हणजे जसं साईज नुसार. ओके. आणि आज 31st बाजार आहे, माल वगैरे कसा आलाय?
आहे. मालची आवक लई आहे, पण गावरान माल कमी आहे बाजारात.
हा, ओके, क्रॉसचा माल जास्त आहे.
हे डुप्लिकेट लय आलेलं आहे.
ओके, तर
असे इंजेक्शनवर तयार करतात ना, ते असे विकायला आणतात येत.
हा बरोबर.
गावरान आपला जो गावठी पाहिजे तो कमी आहे.
पाहू शकाल, जो गावरान माल आहे तो खूप कमी आलेला आहे आणि बाकीचा माल जास्त आहे. बा इकडं पण भरपूर हे सगळे खरेदी करून ठेवलेले आहे का?
ना, ते बंगाली लोकांनी घेतलेलं आहे.
ओके, हे सगळे खरेदी करून ठेवलेले आहे. आणि हे पुढचे सगळे कावेरी आहेत.
सगळे सगळे.
इकडे हे कोकरेल आहेत ना, कावेरी आणि कोकरेल आहे बघा, पाहू शकाल.
हां,
हे कशासाठी? दुकानासाठीच खरेदी?
दुकानासाठी घेतलेलं.
ओके, दुकानासाठीच घेतलेले आहे बघा. इकडं पण पाहू शकाल, भरपूर माल आलेला आहे. आजी, आपण कुठून येता?
हा हा.
कुठून येता तुम्ही?
आम्ही येतो इथल्या वाडीहून.
कोणत्या?
इथल्या आगरवाडीहून.
आगरवाडीवर. आता अंडे आणलेत विकायला, कशी आहेत अंडी?
100 रुपये डझन.
100 रुपये डझन. आणि कोंबड्या पण आपले आहेत का?
नाही नाही, दुसरे.
दुसऱ्यांचे आहेत. ओके, तर पाहू शकाल बऱ्यापैकी माल आलेला आहे. पलीकडनं पण तुम्ही पाहू शकाल बघा. आणि सरासरी 500, 700, 800, हजारापर्यंत रेट चालू आहे. इकडं बदक पण आलेले आहेत.
बाबा मी बी आलो पाहिजे त्याच्यात.
हे काय आलेत की तुम्ही घेतले का?
हा, हे 500 रुपये, 700 रुपये.
कसे घेतले? 700 रुपये. आणि हे कोणते कावेरी आहे का गावरान आहेत?
कावेरी कावेरी
कावेरी आहेत. आपला फार्म आहे सर?
नाही यांचं
कुठे आहे?
सणसवाडी.
सनसवाडी. ओके, तर पाहू शकाल सनसवाडीला फार्म आहे त्यांचा. आणि अजून कोंबडे आहेत का विकायला? आपला मोबाईल नंबर सांगा.
तुमचा ॲड्रेस सांगा. 9975 28 68 58.
ओके, तर दादांचा फार्म आहे सनसवाडीला आणि त्यांनी हे कोंबडे आणले होते बघा विकायला. कावेरीचे नग आहेत,
4, 5,
सरांनी घेतलेले आहेत.
नाही उधर.
सर, आजचा बाजार कसा आहे?
आता मला 31st मुळे लय गिऱ्हाईक आज जास्त आहे.
ओके, गिराईक जास्त आहे.
31st मालची आवक बी भरपूर आहे आज.
आणि मालाची आवक कशी झालेली आहे? भरपूर आहे ना?
हो,
ओके, आता हे तुम्ही कोंबडे घेतले, त्यांचं वजन किती राहील अंदाजे?
त्याचं वजन आहे 1.75 किलो, 2 किलो.
1.75, 2 किलो.
700 रुपयाने घेतले ते.
ओके, परवडले कोंबडे?
परवडले परवडले. आता त्याचे 1000-1200 रुपये होतील दुकानात.
ओके, तर पाहू शकाल दुकानासाठी घेतले. आणि इकडं बघा, हे कोकरेलचे कोंबडे आलेले आहेत. सगळे कोकरेल आहेत ना?
सगळे.
ओके, दादा कुठून आले तुम्ही?
मी मंचरवरून आलेलो आहे.
मंचरवरनं. आता हे कोंबडे आणलेत विक्रीसाठी, वय किती असेल यांचं?
2 वर्ष वय आहे.
2 वर्ष. ओके, 2 वर्ष वयाचे कोंबडे आहेत बघा. आणि वजन किती असेल अंदाजे?
2 किलो.
2 किलो. काय किंमत सांगताय?
मी एका नगाची 300 रुपये सांगतो.
300 रुपये. ओके, 300 रुपये किंमत सांगताय तेव्हा. आणि सरासरी वजन 2 किलो आहे. आपल्याकडे अजून कोंबडे आहेत याच्यामध्ये?
होते, विक्री झालेले आहे. आता फक्त 20 राहिलेले आहे शिल्लक.
फक्त 20 राहिलेत.
हा, फार्मवर आहे ना.
आणि फार्मवर वगैरे? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
9028242402.
ओके, 9.
अकबर अली मीर, मंचर.
ओके, मंचर. ठीक आहे. तर पाहू शकाल मंचरवरून आले होते कोंबड्या विक्रीसाठी. आणि इकडं पण गाडी आहे बघा. आणि इकडं बदक आणलेले आहे बघा दादांनी.
शेलारचे बदक घ्या, शेलारचे बदक घ्या.
बदक पाहू शकाल.
या यांचा व्हिडिओ वाढा मालक इकडे.
बदक. ते हो दाखवा.
दाखवा ना. अरे पाच.
बदक आहे होय.
हे नरमादी मिक्स आहेत ना?
हा.
हो, नर्मादी.
ओके, काय किंमत सांगताय सर जोडीची?
एकाचे 800 रुपये.
एकाचे 800 आणि जोडी 1500-1600.
हा, आणि तुम्ही घेतलं तर जोडी 1200ला.
ओके, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये नग आणलेले आहेत बघा. आपल्याकडे अजून आहेत ना याच्यामध्ये विक्रीसाठी?
हो, आहेत आहेत ना, व्हरायटी भरपूर आहेत.
भरपूर आहेत. राजहंस वगैरे मिळतील का?
हो, मिळतील ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
कॉन्टॅक्ट नंबर ना नाही.
का बरं,
घ्या नंबर, घ्या.
नको नको.
कॉन्टॅक्ट नंबर घ्या, 9766311005.
ओके. आणि आपण कोणते कोणते बाजार करताय?
चाकण, लोणंद, यवत, अकलूज, इंदापूर.
भरपूर. ओके, आणि बदकांव्यतिरिक्त कोणता कोणता माल असतो आपल्याकडे?
भरपूर भरपूर. सगळा माल असतो. बदक, राजहंस, टर्की, कोंबड्या, देशी कोंबड्या, आशील, फायटर.
ओके, आता ही गाडी पण आपलीच आहे ना सर?
हा, आपली.
<laughs> काय दर चालू आहे?
210 रुपये किलो चालू आहे.
210. कोणतं? कावेरी.
कावेरी.
ओके. आता काय सांगाल, 31चा बाजार आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, जरा शांतच आहे यंदा 31st.
Okay.
हो.
गेल्या वर्षी शनिवारच्या दिवशी आला होता बाजार 31चा.
हो, यंदा शांतच आहे जरा.
ओके. आता या अंड्यावर आलेत का यायचेत?
यायच्या दांड्यावर अजून.
यायचेत. ओके. अंड्यावर यायचेत बघा हे पक्षी. तर पाहू शकाल भरपूर बदक आलेले आहेत आणि आपल्याला जर पाळण्यासाठी घ्यायचे असतील तर चाकण बाजारामध्ये एकदा नक्की भेट द्या. दादा असतात ते, त्यांना नक्की भेट द्या. ठीक आहे दादा, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
तर पाहू शकाल कावेरीमध्ये कोंबड्या आहेत, कोंबडी. अशा प्रकारे हा बाजार भरतो मोठ्या प्रमाणावर.
बाजार काय म्हणता?
जर आपल्याला कोणाला खरेदी करायचं असेल पाळीवसाठी तर दादांना एकदा नक्की भेट द्या.
याच्याकडे पण मी दाखवतो.
तर हे सगळे कोंबडे आहेत बघा. हे तुम्ही घेतलेले आहेत का?
हा, हे घेतलेले आम्ही कोंबडे.
ओके. ठीक.
आले ना चांगले.
बाकीच्या पण कोंबड्या तुम्ही पाहू शकाल. आणि हा जो गावरानचा माल आहे याच्यातला खूप कमी आहे. इकडं पण आहे बघा, हे प्रत्येकाने खरेदी करून ठेवलेले आहेत साईड साईडला. इकडनं पण खरेदी करून ठेवतात ते. दादा, हे घरचे कोंबडे आहेत का?
हा, वडगाव घेण्यावरून.
कुठून आले तुम्ही? वडगाव घेणार. आता हे कोंबडे किती किती वयाचे असतील?
हा, 6-6 महिन्याची.
हो. काय किंमत सांगताय?
काय किंमत आता देतच नाही लोक, तर काय करायचं, घेतच नाही.
म्हणजे किती सांगताय तशी?
काय 400ला मागात्यात, 350ला मागात्यात.
हा, लय कमी मागतात ते.
हा, व्यापारी लोक काय.
हा, FARM LIFE, FARM LIFE पाहू शकाल. इकडं पण बऱ्यापैकी माल आलेला आहे. कोंबडे बघा. किती आणलेत आज? दोनच.
आज दोन आणलेत प्युअर गावरान म्हणलं. 31 डिसेंबर आहे ना, 31 डिसेंबरला जाईन आता.
हा,
आता हा कसे माग 900-900 रुपयाला मागते ते.
कसे मागतात ते? कसे मागतात? मागतात ते.
आपण म्हणलं हजाराच्या कमी द्यायचे नाही, प्युअर गावरान आहे ना.
ओके. हा,
हा,
आज बराच माल आलाय.
आज बराच माल आलाय आता. हे मार्गशीर्ष संपला ना त्याच्यामुळे.
हा, त्याच्यामुळे
आपल्या उरफाटा.
तर दादा दादा आपला फार्म कुठे आहे?
आपला भान वडगाव घेणं आहे.
ओके.
आपला प्युअर गावरान करतो आपण नाही का.
हां, आणि काय काय असतं आपल्याकडे?
आपल्याकडं गावरान कोंबडे आहे, गावरान कोंबडे आहेत आणि गावरान अंडी आहेत, प्युअर गावरान आहे.
प्युअर गावर. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
9657141702.
ओके, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. दादा कुठून आले तुम्ही?
निमगाव साव्यावरून आलोय.
ओके, आता हे कोंबडा आणलाय, कोणतं आहे?
हा उरफाटा आहे गावरान.
ओके, काय किंमत सांगताय?
याची 5000 रुपये सांगितली, 3000 रुपयाला मागितलाय.
हां, 3000ला.
हा आपण दिला नाही.
ओके, आपल्याकडे अजून आहेत का? एकच आहे?
हा भरपूर आहे आपल्याकडं.
आपला काय फार्म आहे का?
फार्म नाही, घरगुती पाळलेले, पण भरपूर क्वालिटीत भेटल.
हां, ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
7666844751.
ओके, कोंबडा बघा,
कोंबडा बघा, 2 वर्षाचा आहे कंपनी.
2 वर्षाचा असेल.
बरोबर.
ठीक आहे दादा, धन्यवाद. ओके, कोंबड्या बघा मित्रांनो. दादा आहेत. दादा कुठून आले तुम्ही?
आम्ही टाकळी भीमा.
टाकळी भीमा, भीमा टाकळीवर. आता हे कोंबड्या आणल्या विकायला, कोणत्या आहेत या?
या कावेरीचे आहेत.
कावेरीच्या. काय दर मिळतोय आज? काय दर मिळतोय?
325-350 रुपयाले.
325-350. आपला काही फार्म आहे का?
हो,
कुठं? भीमा टाकळीला.
भीमा टाकळीमध्ये.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
8669149642.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांचा फार्म आहे भीमा टाकळीला. जर आपल्याला कोणाला कावेरीमध्ये कोंबड्या हवे असतील, आता या अंड्यावर आल्यात का यायच्यात?
अंड्यावर येतील आता 8 दिवसामध्ये अंड्यावर येतील.
येतील, अंड्यावर यायच्या ते. ओके, जर कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. अजून आहेत ना आपल्याकडे?
हो, 1000 पक्षी घरी.
ओके, 1000 पक्षी आहे. जर आपल्याला कोणाला हवा असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
ओके, ठीक, thank you.
तर बाबा आहेत बघा एक. बाबा कुठून आले? कुठून आले? कोरेगाववरनं. आता हे कोंबडे ते कोणते आहे? काय किंमत सांगताय? 600 रुपये. ठीक आहे. तर पाहू शकाल अशा प्रकारे हा आजचा बाजार होता चाकणचा आणि बऱ्यापैकी माल आलेला होता. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
काय
तर माल तुम्ही पाहू शकाल आणि सर आहेत आपल्यासोबत.
हो,
सर, काय सांगाल आजच्या बाजाराबद्दल?
आजचा बाजार 31st आहे. जरा माल जास्त आल्यामुळं बाजार नरम गरम चाललेली आहे.
ओके,
काय गिऱ्हाईक जरा कमी आहे. लोकांना जरा म्हणजे आज कस्टमरला स्वस्त माल जास्त पाहून स्वस्त माल पाहिजे.
बरोबर.
काय तर व्यापाऱ्यांनी बघा अजून माल दिलेला नाही.
ओके,
व्यापाऱ्यांचे आज पैसे पदराचे लोक घालून मागत्यात.
हां,
काय तर व्यापाऱ्यांनी मला आज गुंतून ठेवलेलं आहे, पण शेवटी ते दे नाही का तर गाठ्याने मला
बरोबर.
शेठ मार्गशीर्ष होता ना तरी यांचे त्यांनी आमची सुजवली तवा.
आजार पडतो. हा, ह्यांनी काय नाही ह्यांनी मार्गशीर्षमध्ये हे आलेच नाही इथं.
नाही नाही, एक मालाचं. हा, आम्ही 8 महिन्यांनी येऊ, पण मार्गदर्शक होता ना तेव्हा कोंबडीची किंमत हे 800 आणि 1000 रुपये सांगायची.
हे 6 महिन्यानंतर आज आलेले आहेत बाजारात. काय हे अख्ख्या मार्गशीर्षमध्ये यांनी दुकान बंद केले. काय ह्या मार्गशीर्षमध्ये आज उगवले ते.
हे आता 2 दिवस धंद्याचे आम्ही पण घेतोय माल.
काय परंतु हे आले तो त्यांचा थोडाफार सपोर्ट झालाय आज आम्हाला, घेतलाय उधार पाधार यांना माल दिलाय आज.
बरोबर.
काय आता हे हा आता हे व्यापारी इथून पुढं
ते कसाही घेऊ पण घेतलाय.
चालू.
कंटिन्यू चालू होणार. आता मार्गशीर्षमुळं पुढच्या बाजार काय आता नरम गरम बाजार म्हणजे माल असला तर एक रेट चांगला येतो थोडा, माल कधी जास्त असला तर मग थोडंफार इकडं तिकडं नरम गरम चालू राहतो बाजार.
ओके. आणि पुढचे बाजार कसे होतील काय सांग? बरोबर. हा बरोबर. आणि आता काळूबाई देवीची यात्रा पण चालू होते.
आता काळूबाईला देवीची यात्रा चालू आहे, परंतु देवीला कोंबडा आता पहिल्यासारखं खपत नाही.
बरोबर.
काय झालेलं आहे तिथं तर ती पशु हत्या बंद केलेली आहे, काय कारवाई होती तिथं काय, त्याच्यामुळे ना लोक धार्मिक लोक म्हणजे करणारी आपली इथूनच कोंबडा घेऊन इथूनच निवद दाखवतात.
बरोबर. हा. बरोबर.
काय आता पहिले काळूबाईची इथं लई कस्टमर यायचे, त्यावेळेस कोंबडा खपायचा 800ला 900ला, पण आता ते बंद झाल्यामुळं काय लोक येत नाही.
बरोबर. बरोबर. ओके.
काय
आणि इथून म्हणजे आता आज जी खरेदी झाली ती 31च्या विक्रीसाठी घेतलेली आहे.
हां आधी ही 31चा धंदा, आजचे जे खरेदी हा सगळा 31साठी माल आहे.
बरोबर. हा. ओके.
हां
सरासरी आज काय रेट झाले?
आता आज 400पासून तर 500, 550, 600 रुपयापर्यंत.
ओके, म्हणजे जसं माल असेल तशी किंमत.
हा जसं माल वजनवरती असतं, मोठं बारीक असतं त्या हिशोबाने.
ओके.
आता बघा हे पांढरे आणलेत, हे आमच्या मित्रांनी घेतलेत 250 रुपयांनी.
हा. बरोबर.
आता याची साईज आहे 2 किलोची.
2 किलो.
हा काय
पाहू शकाल कोकरेलमध्ये आहेत आणि बाकीचे सगळे कावेरी गावरान.
हा बाकी गावरानचा माल येतो, पण आता प्रमाण जरा कमी आहे थोडंफार, काय पहिल्यासारखं ना, ते पोल्ट्रीचाच माल जास्त आहे.
गावरानचा माल खूप कमी येतो ना? बरोबर. बरोबर.
हा ओके सर, Okay okay.
ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. तर पाहू शकाल अशा
काहीतरी आम्हाला पेमेंट बिमेंट चालू करा.
करू ना
काय कधी चहा पाणी चालू मुलाखत घ्या, हे चोरांना बघा त्यांच्या.
अशा प्रकारे <laughs>